महत्त्वपूर्ण अपडेट पाहत आहो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. दिलासादायक, ह्या राज्य कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएट रकमेत मोठी वाढ, आता मिळणार तब्बल. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, आनंदाची बातमी, ह्या रा ह्या राज्य कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीत होणार सुधारणा, शासन निर्णय निर्गमित बारा मार्च दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. शासन निर्णयाने वित्त विभागाने केंद्र शासनाप्रमाणे राज्यातील निवृत्तीवेतनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा वाढवण्याबाबत शासन निर्णय निर्गमित केला आहे. सदर शासन निर्णयाच्या परिच्छेद क्रमांक दोनमध्ये जे ज्यांना निवृत्तीवेतन योजना लागू केलेली आहे अशा मान्यता व अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था, कृषी विद्यापीठ व त्यांच्याशी संलग्न असलेले शा अशासकीय महाविद्यालय आणि कृषी विद्यालय यामधील निवृत्तीवेतनधारक यांना वरील निर्णय योग्य त्या फेरफारासह लागू राहतील असे स्पष्ट केले आहे. वित्त विभागाच्या सदर आदेशाच्या अनुषंगाने राज्यातील जिल्हा परिषदा मान्यताप्राप्त खाजगी शंभर टक्के अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक अध्यापक विद्यालयातील शंभर टक्के अनुदानित पदावरील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा चौदा लक्षवरून वीस लक्ष, उपदान मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा वीस लक्ष. वित्त विभागाने शासन निर्णय दहा दहा दोन हजार चोवीस अन्वये केंद्र शासनाप्रमाणे राज्यातील निवृत्तीवेतनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा चौदा लाखावरून वीस लाख रुपये करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आला केला आहे. वित्त विभागाच्या सदर निर्णयातील तरतुदीनुसार राज्यातील जिल्हा परिषद मान्यता प्राप्त खाजगी शंभर टक्के अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक अध्यापक विद्यालयातील शंभर टक्के अनुदानित पदावरील शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांना एक नऊ दोन हजार चोवीसपासून सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा चौदा लक्षवरून वीस लक्ष अशी वाढवण्यात येत असल्याचे हेवाद्वारे स्पष्ट करण्यात येत आहे. वित्त विभागाकडून वेळोवेळी देण्यात येणारे आदेश व सुधारणा लागू राहतील. सदर आदेश अंमलात आणण्याबाबत आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या उचित कारवाई करावी. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot government in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला. त्याचा संकेतांक क्रमांक वीस पंचवीस झिरो तीन अकरा पंधरा एकतीस पंचावन्न अडुसष्ट एकवीस असा हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने संक्षिप्त करून करण्यात आलेला आहे. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, आनंदाची बातमी, ह्या राज्य कर्मचाऱ्यांचा वेतन श्रेणीत होणार सुधारणा. पाहूया सविस्तर. शासन निर्णय निर्गमित. वित्त विभागाच्या उपरोक्त वाचा क्रमांक एक मधील तेरा दोन दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये राज्य वेतन सुधारणा समिती दोन हजार सतराच्या अहवालाच्या खंड दोन मधील वेतन श्रेणी विषयक व अनुषंगाने शिफारशीच्या स्वीकृतीबाबत निर्णय घेण्यात आला आहे. राज्य वेतन सुधारणा समितीने केलेली शिफारस शासनाने मान्य करून ज्या संवर्गांना सुधारित वेतन स्तर मंजूर केलेला आहे अशा संवर्गाची माहिती सदर शासन निर्णयाने नमूद केली आहे. उपरोक्त तेरा दोन दोन हजार तेवीस रोजीचे शासन निर्णयातील विवरणपत्र अ अन्वये सर्व शास प्रशासकीय विभागाच्या अधिपत्याखालील लघुलेखक उच्च श्रेणी व लघुलेखक निम्नश्रेणी व संवर्गाचे वेतनस्तर सुधारित करण्यात आले आहे. कुलसचिव, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ, नाशिक यांनी उपरोक्त वाचा क्रमांक दोन व तीन अन्वये केलेल्या विनंतीच्या अनुषंगाने महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ, नाशिक येथील आस्थापनेवरील शासन मान्य लघुलेखक उच्च श्रेणी, लघुलेखक निम्नश्रेणी ह्या संवर्गातील पदांना सुधारित वेतनश्रेणी लागू करण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता शासनाच्या विचाराधीन होता. वित्त विभाग शासन निर्णय अकरा एकवीस प्रक्रमांक सेवा नऊ तेरा दोन दोन हजार तेवीस अन्वये मंजूर करण्यात आलेला सुधारित वेतनस्तर विवरणपत्र वैद्यकीय शिक्षण औषधी द्रव्य विभागाच्या अधीन अधीनस्थ आरोग्य विज्ञान विद्यापीठ, नाशिक येथील आस्थापनेवर लघुलेखक उच्च श्रेणी, लघुलेखक निम्नश्रेणी या संवर्गातील शासनमान्य पदांना सोबतच्या विवरणपत्रामध्ये दर्शवलेल्यानुसार लागू करण्यात आली आहे. सुधारित वेतनस्तर लागू. सुधारित वेतनस्तर लागू करताना वाचा क्रमांक एक येथील शासन निर्णयातील सर्व अटी व शर्ती उपरोक्त संवर्गांना लागू राहतील. सदर शासन निर्णय वित्त विभागाच्या औपचारिक संदर्भ क्रमांक छत्तीस दोन हजार पंचवीस वीस दोन दोन हजार पंचवीस आणि दिलेल्या मान्यतेचे सहमतीने निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot government या संकेतस्थळावर उपलब्ध असून संकेतांक क्रमांक वीस पंचवीस झिरो तीन दहा बारा झिरो तीन त्रेपन्न नव्वद तेरा डिजिटल स्वाक्षरी संशोधित करून करण्यात येत आहे. या पदांना वेतनस्तर लागू झालेला आहे.